कमी क्षेत्रातही मोठा नफा मिळवता येतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे जालना जिल्ह्यातील पाथरूड गावचे छगन किटाळे. फक्त 1500 केळीची झाडं, साधारण 70 हजारांचा खर्च, पण मिळाला तब्बल 3.5 लाखांचा निव्वळ नफा. त्यांच्या मते द्राक्ष शेतीपेक्षा केळीचं उत्पन्न अधिक फायदेशीर ठरलंय.
सर, केळी ही एक बागायती पीक आहे आणि आमच्या गावामध्ये पाण्याचा सोर्स जास्त असल्यामुळे आणि केळीचं नियोजन सर्वजण म्हणजे सामूहिक पद्धतीने आम्ही करतो.
हा हा हा.
त्यामुळे आम्ही कॅलस बायोटेक कोल्हापूरची केळीची ही जात निवडलेली आहे आणि 17/7/2024ला हिची लागवड केलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आणि वेळोवेळी आमचे नियोजन करून त्याचे खताचे 3 डोस, ड्रिचिंग वगैरे सर्व व्यवस्थित केलेलं आहे.
हम्म. हम्म.
आणि त्यांचा म्हणजे त्यामुळे त्याचा बुंदासुद्धा 36 ते 40 इंचापर्यंत आहे.
हम्म.
आणि केळीचे जे फण्याची संख्या आहे तर 12, 13, 14 फण्याच्या पुढंच आहे.
हम्म.
छगन किटाळे सांगतात की आम्ही कॅलस बायोटेकच्या दर्जेदार रोपांमुळेच ही किमया साधू शकलो. केळीला पाणी देतानाही काळजी घ्यावी लागते. उन्हाळ्यात रोज तर हिवाळ्यात एक दिवस आड पाणी देणं, योग्य वेळी योग्य व्यवस्थापन करणं, फवारणी योग्य देणं, या सगळ्या बारीक सारीक गोष्टी छगन किटाळे यांनी पाहिल्या.
गुत्ता दिला 1500 झाड आमचं 4,15,000 दिला मी.
तर साधारणतः कितीला गुत्ता दिला होता?
15,000 गुत्ता दिला.
4,15,000 रुपयांना गुत्ता दिला. साहेब, खर्च किती आला हो?
खर्च मला 60 ते 70 हजारपर्यंत आला सर.
70,000 रुपये खर्च आला.
हा, पूर्ण ड्रीप सगळं
म्हणजे सगळा खर्च वगैरे सगळं वजा करता जाईन नाही म्हणलं तरी एक 3.5 लाख रुपयाच्या आसपास शिल्लक नफा म्हणून जो काही शिल्लक राहील.
आलेले आहे, नफा मिळालेला आहे. आणि अंगुरापेक्षा बी याला माल म्हणजे आपल्याला चांगलं व्यवस्थित पैसे मिळाले.
बर, का असं तुम्ही का म्हणताय सांगा?
हा, अंगुराला खर्च जास्त, याचा त्या मानानं खर्च कमी आहे.
आणि म्हणूनच कॅलस बायोटेकच्या दर्जेदार रोपांमुळेच ही अशी तंदुरुस्त झाडं आता तयार झालेत आणि यामधून उत्पादनही चांगलं मिळत आहे. आज छगन किटाळे शेतकऱ्यांसाठी प्रेरणास्थान ठरलेत, कारण अखंड पंचक्रोशीत अशी बाग कुणाचीच नाहीये.
केळी परवडते ना सर.
हा.
केळीला आपल्या कपाशी इतकाच खर्च होतो तसं पाहिलं.
हम्म.
कपाशीला वेतनीचा याचा खर्च धरला तर तो इकडं आपण इकडे लावू शकतो.
हम्म.
त्यामुळं केळी ही परवडते. तर पाण्याचा सोर्स असल्यावरती हे करायलाच पाहिजे हे पीक.
भागातील बरोबर.
कमी खर्च, योग्य व्यवस्थापन आणि अधिक नफा हे त्यांचं यशाचं गुपित आहे. ही आहे जिद्दी शेतकऱ्याची भन्नाट खरी कहाणी. चला तर बघूयात मग छगन किटाळे यांची हीच यशोगाथा आहे तरी कशी.
दर्शक हो नमस्कार. कृषी संवाद या चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी जालन्यातील पात्रूड या ठिकाणी आहे. या ठिकाणचे एक प्रगतशील शेतकरी छगन किटाळे साहेब यांच्या केळीच्या बागेमध्ये आज आपण आलेलो आहे. खरं बघायला गेलं तर बरेचसे शेतकरी केळी करत असतात, पण पारंपरिक पद्धत सोडून थोडंसं आधुनिक पद्धतीने जर का केळी केली तर शेतकऱ्याच्या हाती चार पैसे शिल्लक राहतील अशा पद्धतीचं किटाळे साहेबांचं एक मत आहे. किटाळे साहेबांच्याकडून आपण जाणून घेणार आहे की कशा पद्धतीने कमी क्षेत्र असताना देखील चांगल्या पद्धतीने केळीचे जे काही उत्पादन आहे ते घेतलं जाते. साहेब, मला सांगा की रोपं कुठली घेतली, खताचं नियोजन कसं केलंय, पाण्याचं नियोजन केलंय, सविस्तर ही आपली मुलाखत राहणार आहे.
हां.
तुम्ही शेतकरी जे काही आपले बघणारे दर्शक आहेत त्या दर्शकांना ह्यातून फायदा होईल, ह्यातून त्यांना चांगल्या पद्धतीची माहिती मिळेल, अशा पद्धतीची माहिती आम्हाला द्या. मला सांगा की पहिल्यांदा केळी लावायचं जे काही निर्णय आहे, तुम्ही मगाशी म्हटलात की केळी ह्या भागामध्ये अखंड बघितलं तर माझ्याशिवाय कोण केलेली नाही, आणि आता तुमचं बघून जवळपास 20 शेतकऱ्यांनी ह्या केळीकडे वळायला सुरुवात केलेली आहे.
हां, नाही, बरोबर. हां, झाले, तयार केली.
केळी निवड जी केलेली आहे ती काय केलेली आहे?
सर, केळी ही एक बागायती पीक आहे आणि आमच्या गावामध्ये पाण्याचा सोर्स जास्त असल्यामुळे आणि केळीचं नियोजन सर्वजण म्हणजे सामूहिक पद्धतीने आम्ही करतो.
हा हा हा.
त्यामुळे आम्ही callusbiotech कोल्हापूरची केळीची ही जात निवडलेली आहे आणि 17/7/2024ला हिची लागवड केलेली आहे.
हम्म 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 हम्म
आणि वेळोवेळी आमचे नियोजन करून त्याचे खताचे 3 डोस, ड्रिचिंग वगैरे सर्व व्यवस्थित केलेलं आहे.
हम्म हम्म
आणि त्यांचा म्हणजे त्यामुळे त्याचा बुंदासुद्धा 36 ते 40 इंचापर्यंत आहे.
हम्म
आणि केळीचे जे फण्याची संख्या आहे तर 12, 13, 14 फण्याच्या पुढंच आहे.
हम्म. जवळपास बघायला गेलं तर 11 महिने असेल, 1 वर्ष असेल, 1 वर्षामध्ये बाग तयार होते.
आणि हां हां
या 1 वर्षाचं मग नियोजन कसं? ज्या वेळेला तुम्ही रोपं आणलात, रोपं सांगितलं तर आपण कॅलस बायोटेक कंपनीची वापरली, तर तीच कंपनी निवडण्याचं तुम्ही का ठरवलात?
हां केला, हां हां. तर ती आम्हाला ती कंपनी आमचे मित्र एक लिपणी म्हणून भेटले होते, त्यांनी मला सांगितले की ही जात चांगली आहे आणि मी परतूर तालुक्यातलेच येते, तर त्यांनी मग ही जात लावा म्हणे, म्हणून मी त्यांच्या ऐकून मार्गदर्शनाखाली मी ही जात निवडली आणि ते रोपं 2000 आणले.
हम्म हम्म हम्म. मार्गदर्शनाखाली. बर बर बर.
हां,
त्यापैकी साधारणतः आता बघायला गेलं किती रोपं लावला होता आपण?
1500 लावले होते मी.
1500 रोपं लावली होती. जवळपास 35 एक गुंठे यांचं क्षेत्र आहे.
हां हां,
35 गुंठ्यामध्ये जवळपास 1500 रोपं किटाळे साहेबांनी इथं लावलेली होती. बाग बघायला गेलं तर अतिशय उत्तम अशी बाग आहे. खूप चांगल्या पद्धतीने त्यांचं नियोजन आहे. साहेब आता सांगा, दोन सरीतलं अंतर किती आहे, दोन रोपातलं अंतर किती आहे, ठेवण्यामागचं कारण काय?
5 बाय 5चं अंतर आमच्याकडे सरासरी व्यवस्थित लावतात.
बर बर बर.
आणि ते 5 बाय 5चं अंतरच आतापर्यंत आम्ही ज्या केळी लावतो तेच योग्य पद्धतीचं आहे.
हा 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 हा.
हां,
5 बाय 5 ठेवण्यामागचं कारण काय साहेब?
ते पूर्वीपासूनच आमच्या इथे 5 बाय 5च लावतात उत्तम.
हम्म हम्म
आणि जास्त अंतर असलं तर मग ऊन पाणी जर कमी पडलं तर मग केळीला जास्त उन्हाला पाणी जास्त लागतं, वाऱ्याचा सुद्धा प्रॉब्लेम येतो.
हम्म हम्म हम्म. आणि वाऱ्याचा सुद्धा प्रॉब्लेम आहे. काही वेळेला 5 बाय 5 अंतर असल्यामुळे वारा आतमध्ये शिरत नाही.
हां हां
बागेमध्ये बघायला गेलं तर केळीची रोपं जी आहेत किंवा झाडं जी आहेत ती पडण्याची शक्यता कमी आहे.
हां, दाट शक्यता आहे.
पण आता जर का ह्या रोपांच्या विषयी जर का बोलायचं झालं तर हे रोप बघा, माझी साधारणतः बघायला गेलं तर 5.5 पेक्षा थोडीशी जास्त उंची आहे.
हां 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 हां,
आणि हा जो घड आहे हा घड पूर्णपणे माझ्या हाताला सुद्धा अजून येत नाही.
नाही,
किटाळे साहेब, घडाविषयी जरा माहिती सांगा.
घडाची म्हणजे फण्या पुन्हा एकदम अशा लांब लचका आहे आणि प्रत्येक फणीचा म्हणजे असं आखूड हे नाही त्यांची केळीची, म्हणजे तर लंब्याच आहे फण्या आणि वजनदार सुद्धा 30 किलोपर्यंत घड जाईल.
हा हा बरोबर. झूम घ्या.
हां.
आपण बोलायला सुरुवात करूया.
हां.
जो जेवढी केळ मोठी होईल तेवढी त्याची म्हणजे शेतकऱ्याचा ते डोक्याला म्हणायचं बघायला गेलं तर ताप राहील म्हणायला बघायला पाहिजे.
हां. आहे. हो.
कारण काय, जेवढा उंच वाढेल तेवढ्या पद्धतीने पडायची जी शक्यता आहे ती दाट राहते.
हां. हां.
पण जर का रोप क्वालिटीचा असेल आणि बुंदा चांगला मोठा, आता हा बघायला गेलं तर साधारणतः साहेब 40 ते 45 इंचापर्यंत.
रोप हां. बुंदा मोठा असल्या 40-45 इंचापर्यंत आणि त्यामुळेच हा म्हणजे घड सुद्धा एवढा 30 किलोचा झेपला जातो त्याला, वजन सहन करतो तो.
हा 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 बर, काय सांगाल ह्या रोपाच्या विषयी, बुंद्याच्या विषयी आणि केळाच्या विषयी?
हां. नाही, बुंदा एकदम चांगल्या क्वालिटीचा आहे, त्यामुळेच फण्याची संख्या सुद्धा चांगल्या पडलेली आहे.
हम्म हम्म
12-13 फण्याच्या पुढंच सर्व घड आहे सरासरी आणि एकदम क्वालिटीचे आहे ते.
हम्म आता ह्या ठिकाणी जर का बघायला गेलं तर किटाळे साहेबांनी सांगितलं की मी सुरुवात केलेली आहे फळबागाकडे यायला. पारंपरिक पद्धतीने शेती करणारे जे काही शेतकरी मित्र आहेत त्या शेतकरी मित्रांना मी सांगायला लागलोय, सल्ला द्यायला लागलोय, मार्गदर्शन द्यायला लागलोय आणि त्यांना ही केळीची शेती लावण्यासाठी म्हणजे मार्गदर्शन द्यायला लागलोय आणि ही शेती परवडते अशा पद्धतीचे यांचं मत आहे, ते सुद्धा आपण त्यांच्यासोबत चर्चा करूया.
प्रवर्तक आहे. हां.
पण शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगतो की या पद्धतीने जर का जास्तीचे शेतकऱ्यांनी जर का इथं केळीची शेती लावली तर खूप चांगल्या पद्धतीने व्यापारी देखील ह्या भागाकडे वळले जातील आणि व्यापारी जर का इकडे वळले तर दर चांगल्या पद्धतीने येईल.
हां. हां.
किटाळे साहेबांची जर का बाग बघितली तर ह्या अखंड पंचकृषीत अशी बाग नाही, अशा पद्धतीची त्यांची बाग आहे, अशा पद्धतीची त्यांची केळी आहेत आणि ही क्वालिटी आहे.
हां.
खरं बघायला गेलं तर एक्सपोर्ट दर्जाचा हा माल आहे, पण व्यापारी नसल्यामुळं दर कमी भेटलेला आहे.
हा माल आहे. व्यापारी नसल्यामुळे आपल्याला इकडं म्हणजे दर कमी मिळालेला आहे.
साधारणतः तुम्ही हा गुत्ता दिला होता, साधारणतः कितीला गुत्ता दिला होता?
गुत्ता दिला 1500 झाड आमचं 4,15,000 दिला मी. 15,000 गुत्ता दिला.
4,15,000 रुपयांना गुत्ता दिला. साहेब खर्च किती आला हो?
खर्च मला 60,000 ते 70,000 पर्यंत आला सर.
70,000 रुपये खर्च आला.
हा पूर्ण ड्रीप सगट.
म्हणजे सगळा खर्च वगैरे सगळं वजा करता जाईन नाही म्हणलं तरी एक 3.5 लाख रुपयाच्या आसपास शिल्लक नफा म्हणून जो काही शिल्लक राहील.
हा आलेलेच आहे, नफा मिळालेला आहे. आणि अंगुरापेक्षा बी याला माल म्हणजे आपल्याला चांगलं व्यवस्थित पैसे मिळाले.
बर, का असं तुम्ही का म्हणताय सांगा?
हा, अंगुराला खर्च जास्त, याचा त्या मानानं खर्च कमी आहे. हां.
तुम्ही ह्याचं जे काही औषध पाणी असेल, खतं असतील, त्याचं नियोजन कसं ठेवलं ते सांगा.
हां. आम्ही 3 डोस एक प्रत्येक महिन्याला दिलेला आहे. एक महिन्यापासून डोस आपला NPK दिला, नंतर मायक्रोन्यूट्रन्स काही दिले आणि ड्रिचिंगमध्ये सुद्धा आम्ही कीटकनाशक, बुरशीनाशक असे सर्व घेतलेले व्यवस्थित.
कुठला डोस राहील? बर बर बर,
हां, आणि शेणखत सुद्धा आमच्या 4, 5, 6 ट्राले आहे याच्यात.
ह्याच्यामध्ये टाकल्या होत्या.
हां हां.
बर, शेतकऱ्यांना साहेब सल्ला काय द्याल? ही शेती करत असताना काळजी, आता तुम्ही अनुभव घेतलेली आहेत, तुम्ही आता सध्या शेतकऱ्यांना बऱ्याच तयार करायला लागलाय केळीसाठी.
हां. हो हो. तयार केलं मी.
मगाशी आपली ज्या वेळेला चर्चा झाली त्यावेळेला तुम्ही सांगितलं की विशेष शेतकऱ्यांना आता आम्ही मार्गदर्शन देऊ.
हां हां. आहे माझे केळी सर्व बघायला आमच्या पंचक्रोशीतील लोक यायचे आणि त्यांना फार आवडली आणि ते म्हणजे आपल्याला हेच रोप भेटायचं, पण ह्या वर्षी आम्हाला ते मिळालं नाही.
बर, हा, म्हणजे मागणी या रोपाची तुमच्याकडे जास्त आहे.
हां, खूप खूप आहे, परंतु ते अवेलेबल आम्हाला झालं नाही.
बर, बुकिंग केलं नसेल.
बुकिंग केलं नाही. हां, त्यामुळे.
बरोबर. खरं बघायला गेलं तर मार्केटमध्ये बऱ्याच कंपन्या आहेत, बऱ्याच कंपन्यांची रोपं आहेत आणि शेतकऱ्यांना खरं बघायला गेलं तर शेतकरी जो आहे तो कंपन्यांचा ऐकत नाही, तो अशा प्रगतशील शेतकऱ्यांचा ऐकतो, यांचा सल्ला घेतो, यांचं मार्गदर्शन घेतो आणि मी कुठलं साहेब तुमच्यासारखी बाग येण्यासाठी मी कुठली रोपं घेऊ अशा पद्धतीची विचारणा करतो.
हां हां.
त्यावेळेला किटाळे साहेबांनी त्यांना बिनधास्तपणे callusbiotech कंपनीचं नाव सांगितलेलं आहे. त्याच्या मागचे कारण काय साहेब?
ते आमचं प्रत्यक्षात आमचे शेतकरी आपले म्हणजे आपला अनुभव म्हणजे शेतात येऊन त्यांनी प्रत्यक्ष झाड बघितलेलं आहे, त्यामुळं त्यांना खूप आवडलं आणि ते म्हणे आपल्याला हेच घ्यायचं आहे.
अनुभव. हेच घ्यायचंय. हा, बर.
हां.
आता मला सांगा, शेती करतोय आपण, तुम्ही मगाशी सांगितलं की दुसरी सुद्धा शेती करत होतो, पारंपरिक पद्धतीने करत होतो, मात्र केळी परवडते असं का हो?
आणि हां, केळी परवडते ना सर.
हा.
केळीला आपल्या कपाशी इतकाच खर्च होतो तसं पाहिलं. कपाशीला वेचणीचा याचा खर्च धरला तर तो इकडं आपण इकडे लावू शकतो, त्यामुळं केळी ही परवडते. तर पाण्याचा सोर्स असल्यावरती हे करायलाच पाहिजे हे पीक प्रत्येकाने,
भागातील बरोबर बरोबर. भागातील शेतकऱ्यांना साहेब सल्ला काय द्याल?
की तुम्ही केळीकडे वळा. आणि आपल्याला जर समजा आपल्या इथं मन आहे की शुद्ध बीजापटी फळे रसाळ गोमटी, पण त्यामुळेच हे झाडं एकदम उत्तम आपल्याला रोपं मिळाल्यामुळे याची ही कंडिशन अशी आहे. प्रत्येक शेतकरी म्हणजे मी 20-25 यावर्षी शेतकरी तयार केलेले केळी लावण्यासाठी.
बर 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 बर.
हां,
काय ते शेतकरी आता तुमची मार्गदर्शन घेऊन काय म्हणतायत तुम्हाला?
ते मार्गदर्शन आपल्याप्रमाणेच ते आपण जसे खत औषध टाकतो आपल्या आता त्याप्रमाणेच ते आपण ऐकतात.
वेगळं काय केलंय हो साहेब, अशा एवढी क्वालिटी बाग येण्यासाठी वेगळं काय केलंय आपण?
ते कसं आहे, पाण्याचं नियोजन सुद्धा पाहिजे सर. काही काही शेतकरी काय करते, सोलर प्लांट लावले मोटरा की खूप पाणी देतात आणि ते जास्त पाणी झालं तर ते म्हणजे ऑक्सिजन घेत नाही पूर्ण, असे जमीन हे झाले नापीक झाल्यामुळं.
हा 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 हा. बर बर.
तर आपण भुकेपोटी द्यायचं कधी पाणी एक 8 दिवसाला किंवा एक दिवस आड तरी पाहिजे असं.
कसा फेरपालट कसा राहावा पाण्याचा? हा, आर्द्रता तरी किती ठेवावी लागते ह्याची काय?
एक उन्हाच्या प्रमाणे एक रोज उन्हाळ्यात रोज देता येतं, पण बाकी हिवाळ्यात एक दिवस आड जरी असलं तरी चालतं.
बर, बरोबर. खरं बघायला गेलं तर आपण कृषी संवाद चॅनेलच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या मुलाखती, यशोगाथा ज्या आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचवत असतोय. आज आपण किटाळे साहेबांच्या या बागेवरती आहे. या बागेमध्ये क्षेत्र मोठं नाही आहे, क्षेत्र जरी मोठं नसलं तरी कमी क्षेत्रामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं जे उत्पन्न आहे ते उत्पन्न कशा पद्धतीने घ्यायचं हे किटाळे साहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे. वेगवेगळे शेतकरी जर का ह्या भागामध्ये एकत्र आले तर ते 100% खूप चांगल्या पद्धतीने शेती करू शकतात, कारण इथली जी जमीन आहे ती जमीन खूप ह्या केळी.
हां, खूप केळीच्या लायकीची आहे ती, केळीला लायक आहे.
बर बर. त्याच्याबद्दल काय सांगा?
केळीची आमची म्हणजे इथं कसं आहे, अशी निचरा होणारी जमीन आहे पाथरूडची, त्यामुळं इथं केळीला पिकाला सूट आहे ती.
हम्म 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 हम्म.
तर
आणि चौकून डोंगर असल्यामुळं इथं थंडी कमी पडते, त्यामुळं ते करपा रोग हा काही येत नाही इकडे.
हा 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 बरोबर बरोबर.
हां.
तर केळीच्या पिकासाठी ही जमीन जी आहे या भागातली, जालना असेल, परतूर असेल, ह्या दोन्ही तालुक्यातली खूप चांगल्या पद्धतीची आहे. तशी ह्या मराठवाड्यामध्ये जर का आपण बोलायचं झालं तर खूप चांगल्या पद्धतीची जमिनी आहेत. पाण्याचं जर का तुमचं नियोजन योग्य पद्धतीने असेल, अचूक पद्धतीने जर का तुम्ही त्या झाडांना, रोपांना पाणी देत असाल तर तुमच्या केळीमध्ये अशा पद्धतीचं तुम्ही उत्पन्न घेऊ शकता.
हां.
अशा पद्धतीचं मत किटाळे साहेबांनी आपल्यासोबत बोलताना व्यक्त केलेलं आहे. तरी शेतकरी मित्रांनो, ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुर्तास तरी या व्हिडिओ मी इथं थांबतो. तुम्ही अजून देखील आपल्या कृषी संवाद चॅनेलला फॉलो केलं नसेल तर फॉलो करा. कृषी संवाद चॅनेलसाठी कॅमेरामन सचिन वरेकर यांच्यासह मी अभिजित, धन्यवाद.